मोर्चाचा संस्थापक अध्यक्ष आज या ठिकाणी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या सह बुलढाणा जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील शेतकऱ्यांच्या भूमिहीनांच्या शंभर टक्के कर्जमुक्ती, त्यांचा सामाजिक न्याय आणि एकोणीसशे नव्वद पूर्वीच्या लोकांना जमिनीचे पट्टे आणि तेरा डिसेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या वन जमिनीचे पट्टे आणि या भागातले जे जिल्हाधिकारी बुलढाणा आणि उपविभागीय अधिकारी खामगाव यांनी जे काही आदिवासी वनहक्क त्याची वनहक्क कायद्याची पायमल्ली करून जे वनहक्क दाव्याबाबतची जी काही अपीलीय अपीलीय परिस्थिती असताना त्यांचे कोणतेही अपील दाखल न करून घेतात त्यांना त्यांच्या जमिनीच्या अधिकारापासून जे वंचित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदी या मागण्यासह इतर ज्या अन्यायाच्या मागण्या, अत्याचाराच्या मागण्या बाबतीत आज या ठिकाणी प्रशासन आणि सरकारविरुद्ध जेल भरो रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमचं सरकारला सांगणं आहे की शेतकऱ्यांच्या शेतावर राबणाऱ्या कष्टकरी भूमिहीनांचं सुद्धा शंभर शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीप्रमाणे शेतकरी भूमिहीनांचं कर्जमुक्त झालं पाहिजे, त्यांना जमिनीचे पट्टे मिळाले पाहिजे, वन जमिनीचे पट्टे मिळाले पाहिजे, घरकुलांना अडीच लाखापर्यंत आर्थिक मदत मिळाली पाहिजे आदी सर्व ज्या निवेदनातील मागण्याच्या संदर्भात जर दहा ऑक्टोबरपर्यंत जर का राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनानं जर कारवाई केली नाही तर अकरा ऑक्टोबरला संपूर्ण जिल्हाभर जेल भरो रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा आज या ठिकाणी आंदोलनाद्वारे दिलेला आहे.